नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. आज आपण जाणून घेणार आहोत शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील संस्कृत मजकूर यांचा मराठीमध्ये सविस्तर अर्थ. चला तर मग सुरू करूया. सोळाशे छत्तीस साली शहाजी राजांसोबत बेंगळूरमध्ये राहत होते. वयाच्या बाराव्या वर्षी म्हणजेच सोळाशे बेचाळीस साली शहाजी महाराजांनी शिवाजी राजांना पुणे जहांगिरी सांभाळण्यासाठी पाठवले. त्यावेळी शहाजी राजेंनी शिवाजी राजांना स्वतंत्र rajmudra, ध्वज, प्रधान आणि शिक्षक यांच्यासोबत पुणे जहांगिरीकडे रवाना केले होते. शिवाजी महाराजांवरील शिवभारत या संस्कृत चरित्र ग्रंथात याचा उल्लेख आढळतो. शहाजीराजे जिजामाता यांच्या मुद्रा फारशी भाषेत आहेत. शहाजीराजे जिजामाता यांच्या मुद्रेवर यावनी भाषेचा प्रभाव होता. मात्र शिवाजी महाराजांची मुद्रा ही संस्कृत भाषेतील आहे. आपल्या भाषेला चालना मिळावी, आपली भाषा संस्कृती टिकावी हा यामागचा उद्देश होता. सोळाशे छेचाळीस मध्ये rajmudra उमटवलेले पत्र हे पहिले पत्र असावं यावर संशोधकांचे एकमत आहे. सोळाशे छेचाळीस पासून ते सोळाशे ऐंशी सालापर्यंतची rajmudra उमटवलेली दोनशे पन्नास पत्रे इतिहास संशोधकांकडे उपलब्ध आहे. शिवाजी महाराजांची rajmudra आणि मर्यादा. राजमुद्रेवरील संस्कृत मजकूर. प्रतीपचंद्रलेख इव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवस्य एषा मुद्रा भद्राय राजते. अन्वय. प्रतिपचंद्र लेख इव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवस्य एषा मुद्रा भद्राय राजते. त्याचाच मराठी अर्थ. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिंगत होणारी, जगाला वंदनीय असणारी शाहपुत्र शिवाजींची ही मुद्रा मांगल्यासाठी शोभत आहे. प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही rajmudra फक्त लोकांच्या कल्याणासाठीच चमकेल. हाच राजमुद्रेचा स्पष्ट मराठी अर्थ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल जरूर तुमचा अभिप्राय द्या. धन्यवाद.